येत्या २१ जुलैला भारतीय जनता पक्षाचं पुण्यात अधिवेशन होणार आहे, अशी माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पुण्यात आज आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, नितीन गडकरी, पीयूष गोयल यांच्यासह सर्व नेते या बैठकीला पूर्णवेळ उपस्थित राहतील. राज्यातले ५,३०० प्रतिनिधी या बैठकीत सहभागी होतील, अशी माहिती त्यांनी दिली. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात भाजपातर्फे राज्यात संवाद यात्रा अभियान राबवण्यात येणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. ९ ते १५ ऑगस्ट दरम्यान ही संवाद यात्रा होणार असून त्यात २० राज्यातले मुख्य नेते सहभागी होतील, असंही ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं केलेल्या अपप्रचारामुळे जनतेत निर्माण झालेला संभ्रम लोकांशी संवाद साधून दूर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ही संवाद यात्रा सर्व २८८ विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं तिसऱ्या कार्यकाळामध्ये घोषित केलेली कामं आणि महायुती सरकारनं अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या कामांची माहिती, सरकारनं घेतलेले निर्णय जनसामान्यांपर्यंत या यात्रेच्या माध्यमातून पोहोचवले जातील, असं त्यांनी सांगितलं. राज्यात महायुती मोठं यश मिळवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विजय मिळवला की नेतृत्वाचा निर्णय घेऊ, असंही ते म्हणाले. समाजातील सर्व घटकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. या संवाद यात्रेचा समारोप विधानसभा निहाय होणार आहे, अशी माहितीही बावनकुळे यांनी यावेळी दिली.